नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी झाली आहे. हा उत्सव 10 दिवस चालतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी आहे. या 10 दिवसांच्या उत्सवामध्ये पूजापाठ आणि मंत्रजप केले जाते. विसर्जन हा या उत्सवाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीला काही लोक घरामध्ये अनंताची पूजा देखील करतात. कधी आहे अनंत चतुर्दशी? अनंत चतुर्दशीची सुरुवात शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी पहाटे 3:14 सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी पहाटे 1:41 राहणार आहे. तिथीनुसार अनंत चतुर्दशीचा सण यावेळी शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी आहे. अनंत चतुर्दशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी बाप्पाची पूजा झाल्यानंतर भाविक भक्तिभावाने गणपती बाप्पाच्या मूर्तीचे नदी, तलाव किंवा कोणत्याही जलाशयात विसर्जन करतात. विसर्जन हा एक फक्त धार्मिक विधी नसून सांस्कृतिक श्रद्धा देखील आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने बाप्पाचे भक्तावर आशीर्वाद राहतात आणि भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. मात्र काही लोकांना 10 दिवस गणपती बाप्पा बसवणे शक्य नसते. अशा वेळी 1.5, 5, 7 या दिवसात बाप्पाचे विसर्जन केले जाते. तुम्ही सुद्धा या कोणत्याही दिवसात बाप्पाचे विसर्जन करणार असाल तर यावेळी हे उपाय करायला विसरू नका. हे उपाय केल्याने कुंडलीमधील बुधग्रह देखील बलवान होतो. विसर्जनाची पूजा पद्धत. विसर्जनापूर्वी बाप्पाची आरती करून उत्तर पूजा करून घ्यावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्या. नंतर बाप्पाच्या गम गणपतये नमः या मंत्राचा जप करा. नंतर तांदूळ, फुले, धूप आणि पैसे या गोष्टी बाप्पाला अर्पण करा. वरील सर्व गोष्टी झाल्यानंतर गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवा आणि झालेल्या चुकीबद्दल माफी मागा. त्यानंतर विसर्जन करा. विसर्जनाच्या वेळी हे उपाय करा. लाल फुले. सध्या गणेशोत्सव सुरू आहे. या काळात बाप्पाला लाल फुले अर्पण केल्याने मानसिक शांती देखील मिळते. बाप्पाच्या विसर्जनापूर्वी 4 नारळ एकत्र करून त्याचा हार तयार करून तो अर्पण करा, म्हणजे तुमची बिघडलेली सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. गणपती विसर्जनाच्या दिवशी कच्च्या रेशमी धाग्याच्या 7 गाठी बांधा आणि त्यानंतर जय गणेश कटोक क्लेश मंत्राचा जप करून तो धागा तुमच्या जवळ ठेवा. ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाल त्यावेळी तुम्ही हे तुमच्यासोबत ठेवल्याने तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.